नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज्यातून सगळ्यात मोठी बातमी समोर येते. राज्यातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थिनींनी बुरखा घालून परीक्षा केंद्रात प्रवेश करू नये अशी मागणी भाजप आमदार नितेश राणे यांनी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याकडे केली आहे. परीक्षेतील पारदर्शकता आणि सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घ्यावा असे देखील त्यांनी पत्राद्वारे सुचवले. राणे यांनी यामागील कारण स्पष्ट करताना सांगितलं की परीक्षा हॉलमध्ये बुरखा परिधान करून येणाऱ्या विद्यार्थिनीच्या तपासणीमध्ये अडचणी येतात, ओळख पटवणे कठीण होते आणि गैरव्यवहार देखील होण्याची शक्यता वाढते. त्यामुळेच राज्य सरकारने तातडीने हा निर्णय घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. या मुद्द्यावर आता वेगवेगळ्या स्तरातून प्रतिक्रिया उमटण्याची देखील शक्यता आहे. गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील सहा आरोपींना mumbai उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. या निर्णयाचे हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी स्वागत केले असून हा खटला कोल्हापूर जिल्हाबाहेर चालवण्याची मागणी केली जाते.
आज पानसरे हत्या प्रकरणी अटक असलेल्या सहा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना mumbai उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. सर्वच हिंदुत्ववादी संघटनांना आनंद झाला आहे. अनेक जणांचे फोन येत आहेत की निरपराध कार्यकर्त्यांना गेले सहा वर्ष सात वर्ष जेलमध्ये राहावं लागलं आणि या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची एक फेक नॅरेटिव्हची लढाई गेली दहा वर्ष सातत्याने हा महाराष्ट्र अनुभवतोय. हेच अनुभव सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी व्यक्त केले. कारण आपण सगळ्यांनी बघितलं की एकीकडे अजमल कसाबला वकील मिळाला होता, परंतु या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना ते केवळ हिंदुत्ववादी आहेत म्हणून तिथल्या पुरोगामी विचाराच्या वकिलांनी, तिथल्या बारनी असा ठराव केला की आम्ही कोल्हापूरमध्ये या लोकांना वकील मिळू देणार नाही. कसाबला वकील मिळाला, पण या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मात्र कोल्हापूरच्या बाहेरून जाऊन वकिलांनी त्या ठिकाणी ट्रायल चालवली. तिथे त्यांचे जे वकील होते, म्हणजे पानसरे कुटुंबियांचे वकील होते अशोक मुंदरगी, त्यांच्या वतीने लढणारे, त्यांनी सांगितलं की न्यायालयाला की या कार्यकर्त्यांमुळे, या हिंदुत्व जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यामुळे हा खटला दिरंगाई होते, त्याच्यामध्ये उशीर होतोय. प्रत्यक्षात पानसरे कुटुंब या mumbai उच्च न्यायालयात येऊन याचिका करत होतं की या खटल्यावरती स्थगिती द्या. याच्यामध्ये ट्रायलमध्ये इतका प्रचंड विलंब झालेला आहे की याचा खटल्याची सुनावणी झाली नाही असं म्हणाला तर वावगं ठरणार नाही, कारण दोन हजार सोळा सालची घटना आज दोन हजार पंचवीस उजाडलेला आहे. केवळ तीस ते बत्तीस केवळ विटनेस झालेले आहेत. या कालावधीमध्ये या आरोपींना, ज्या हिंदुत्वनिष्ठांना अटक करण्यात आलेली होती.
पुरोगाम्यांनी या प्रकरणात हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप देखील यावेळी केला जातोय.
जो झाला तो न्याय झाला, नो, त्याबद्दल निर्विवाद आहे. पण फार उशिरा झाला आहे. सात वर्ष लोकांना आत राहायला लागतं. त्याच्याबद्दल एकही क्लू तपास यंत्रणेकडे नसताना त्यांना अटक केली जाते काहीतरी एक्स्ट्रॅनियस रिझनसाठी, काहीतरी ज्या रिझनचा काही रेलेव्हन्स नाही आहे, ना कोर्ट को ना कॉजशी आहे, केसशी आहे, ना केसमधल्या बाकीच्या पुराव्याशी आहे, पण तरी देखील त्यांना अटक करून त्यांना सात वर्ष आत राहायला लागतं. हा आपल्याकडे मी जे सांगतोय हे मी पहिल्यांदा सांगतोय याच्यातला भाग नाही, अनेक सुप्रीम कोर्ट जजेसनी हेच सांगितलेलं आहे की आपली क्रिमिनल जस्टिस सिस्टीम कोलॅप्स झालेली आहे, हे त्याचं एक प्रतीक आहे. पण एक निश्चित, ज्या वेळेला ते योग्य कोर्टापुढं योग्य वेळेला येतं, मे बी थोडं लेट झालेलं असेल, उशिरा झालेलं असेल, पण तरी देखील तुम्हाला न्याय मिळू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. सामान्य लोक अजूनही न्यायसंस्थेवर विश्वास ठेवतात, वकील ठेवतात. याला कारण हेच आहे की आज त्याला उशीर लागत असेल पण न्याय मिळतो.
याच पार्श्वभूमीवर आता पुढील कायदेशीर प्रक्रिया कशी असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. भारतातील जन्म मृत्यू नोंदणी कायद्यात संसदेने केलेल्या दुरुस्तीचा दुरुपयोग करून गेल्या सहा महिन्यात तब्बल दोन लाख बांगलादेशी रोहिंग्यांच्या बनावट जन्म नोंदी महाराष्ट्रात दाखल झाल्याचा गंभीर आरोप केला जातोय. भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी हा आरोप केलाय. या संदर्भात माहिती घेण्यासाठी सोमय्या यांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालय अधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील केली आहे. या घोटाळ्यामागे मालेगावातील दोन राजकारणी आणि बांगलादेशी सीमेजवळ दोन एजंटचा हात असल्याचा दावा देखील केला जातोय.
गेले सहा महिने महाराष्ट्रात देशविघातक एक गँग निर्माण झाली. या सिंडिकेटमध्ये बांगलादेश बॉर्डरवरचे दोन एजंट आहे. या सिंडिकेटचं केंद्र मालेगाव आहे. त्यात दोन पॉलिटिशियन आहे. इथले काय अतिरेकी संघटनेचे प्रमुख आहे. त्यांनी जो भारतात जन्म मृत्यू नोंद कायदा आहे त्यात एक सुधारणा गेल्या वर्षी संसदेने केली.
तसेच या गँगच्या मदतीने बांगलादेशी रोहिंग्यांना आधार कार्ड आणि रेशन कार्ड मिळवून महाराष्ट्राचे रहिवासी दाखवल्याचा मोठा कट रचला जात असल्याचे सांगितले जाते. राज्य सरकारकडून या प्रकरणाची चौकशी होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
कल्याणमध्ये बांगलादेशी घुसखोरीचे मोठे रॅकेट कार्यरत असून त्याला दोन राजकीय नेते आणि दोन दहशतवादी संघटनांचा पाठिंबा आहे, असा गंभीर दावा भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. सोमय्या यांनी कल्याणचे तहसीलदार सचिन सेजाळ यांची भेट घेत या संदर्भात चर्चा देखील केली आहे. त्यांनी सांगितले की राज्यातील दोन लाख रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचा मोठा कट रचला गेलाय. त्यासाठी तब्बल पन्नास कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. सोमय्या यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देत सर्व अर्जांची फेरतपासणी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. या प्रकरणी आता S I A T S कडून तपास सुरू आहे. मालेगावच्या दोन तहसीलदारांना निलंबित करण्यात आले असून पुढील तपास कसा होतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं कटकारस्थान महाराष्ट्रात सहा महिन्यापूर्वी त्याची रचना करण्यात आली. कल्याण तालुक्यात असे साडेबारा ते अर्ध आले आहेत. त्या संबंधी तहसीलदाराची विचारपूस चर्चा केली. एक मोठं कारस्थान, दोन लाख बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात जन्माचं प्रमाणपत्र देण्याचं एक लाख तेवीस हजारांना दिले, एकोणीस हजार मंजूर झाले होते, त्यांना स्थगित करण्यात आले.
पाचोरा शहरात अवैध वाळू वाहतुकीवर पोलिसांनी कडक कारवाई करत तीन ट्रॅक्टर आणि एक डंपर जप्त केले. या कारवाईत एकूण चार जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तब्बल सोळा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त देखील करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश गणने आणि त्यांच्या पथकाने केली आहे. श्रीरामपूर शहरातील रस्ते अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनाने मोहीम सुरू केल्यानंतर शहरातील व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्य रस्त्यावरील दुकानदार स्वतःहून अतिक्रमण काढताना दिसतायत. मात्र मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण पन्नास फुटांऐवजी चाळीस फूट करण्याची मागणी यावेळी व्यापारी करतायत. या मागणीसाठी राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि आम आदमी पक्षाचे तिलक डुंगरवार यांच्या नेतृत्वाखाली शेकडो व्यापाऱ्यांनी श्रीरामपूर नगर परिषदेवर मोर्चा देखील काढलाय.
आता इथं जसं ज्याप्रमाणे नितीन भाऊंनी आता सांगितलं का ज्या महामार्ग जो आहे तिथून जर पन्नास फूट काढलं तर ते रस्ते मोठे आहे, दुकानं मोठे आहे, तिथं जागा काहीतरी व्यापारीला पन्नास फूट काढल्यानंतर सुद्धा थांबल, पण मेन रोडचा जो रस्ता छोटा आहे आणि दुकानं छोटे आहे, तिथं जर पन्नास फूट जर अतिक्रमण काढलं तर दो शंभर शंभर दोनशे दोनशे दुकानं आणि व्यापारी उद्ध्वस्त होईल. आणि हे दोनशे व्यापारी जर उद्ध्वस्त झाले तर कुठलाही कार्यक्रम आपल्याला जर घ्यायचा असेल तर त्या आपल्या पूर्ण सामान्य जनतेला सुद्धा त्याचा ताण होणार आहे का खरेदी करणार कुठून. आणि एक खट्टी दोनशे जर दुकानं उठले तर त्यांचं पुनर्वसन होणार कसं. जर आपण चाळीस टक्के चाळीस फूट जर ते काढलं तर व्यापारी काहीतरी त्यांचं छोटं दुकान राहील, तिथून ते व्यवसाय करतील. आणि जर प्रशासनाने आमचं ऐकलं नाही तर बेमुद्दत आम्ही जोपर्यंत प्रशासन ऐकत नाही पूर्ण व्यापारपेठ बंद ठेवू. आणि सर्व श्रीरामपूर तालुका नितीन भाऊ असतील, तिलक भाऊ असतील व सर्व व्यापारी संघटनेच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू.
व्यापाऱ्यांचा.
आपण जर बघितलं तर श्रीरामपूर शहरामधील अतिक्रमण काढायला मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे, पण काही ठिकाणी त्यांनी पन्नास फूट अतिक्रमण काढलेलं आहे, तर काही ठिकाणी ते कमी प्रमाणात अतिक्रमण काढत आहेत. आपली त्यांना विनंती अशी होती की जे राज्य महामार्ग आहे त्या ठिकाणी पन्नास टक्के किंवा पन्नास फूट अतिक्रमण काढलं तिथपर्यंत योग्य आहे, पण जी मुख्य बाजारपेठ आहे त्या मुख्य बाजारपेठेमध्ये तुम्ही कमी प्रमाणात अतिक्रमण काढलं पाहिजे, जेणेकरून व्यापारी जगला पाहिजे, व्यापारी टिकला पाहिजे. व्यापारी टिकला तर शहर टिकेल, शहर टिकला तर तुम्ही आम्ही टिकणार आहे. त्यामुळे आमची विनंती एवढीच आहे की जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये कमी प्रमाणामध्ये म्हणजे चाळीस फूट अतिक्रमण काढलं पाहिजे.
एकंदरीत प्रशासनाने आपल्या मागण्यांचा विचार नाही केला तर पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
आता फक्त व्यापारी आलेले आहेत, प्रशासनाने जर मागणी मान्य नाही केली तर सागरभाऊ बेग व जय श्रीराम संघ यांच्यामार्फत पूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि प्रशासनाला जाग आली नाही तर आम्ही मुख्यमंत्री जाऊ साहेबांना जाऊन भेटणार आहोत, सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील जाऊन भेटणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की या व्यापाऱ्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे आणि यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, काल त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि विखे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मी पूर्ण व्यापारी बरोबर आहे, व्यापारी अन्याय होणार नाही याची मी पूर्णतः काळजी घेणार आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये लव्ह जिहादचा गंभीर प्रकार समोर आलाय. एका पस्तीस वर्षीय हिंदू विवाहिता महिलेची पंधरा लाखांची फसवणूक, बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमकीचे प्रकरण उघड झाले आहे. आरोपी जिहादी सोहेल शेख याने हिंदू महिलेच्या वेगळं राहण्याचा फायदा घेत तिला आपल्या जाळ्यात ओढले आणि तिचे आयुष्य उद्ध्वस्त केले. पीडित महिलेने वेदांत नगर पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली आहे. पोलिसांनी गंभीर गुन्ह्याच्या कलमांतर्गत सोहेल शेखला अटक केली आहे.
आमच्याकडे पोलीस स्टेशनला एक हिंदू महिला आली होती. ती जी आहे तिचं लग्न झाल्यानंतर ती संभाजीनगरहून सोलापूर या ठिकाणी गेली होती. तिथे जे आहे तर तिच्या हज पतीसोबत तिचे काही वादविवाद झाल्यानंतर ती त्यांच्यापासून विभक्त झालेली आहे आणि ती परत संभाजीनगर या ठिकाणी राहायला आली होती. इथे आल्यानंतर ती एक कॉल सेंटरला काम करत असताना तिची ओळख सोहेल शेख नावाच्या व्यक्तीशी झाली आणि मग त्या व्यक्तीने त्यांच्या तिच्यासोबत प्रेमसंबंध वगैरे निर्माण केले, तिचा चांगला विश्वास संपादन केला, तिला लग्नाचं आमिष दाखवलं की मी तुझ्यासोबत लग्न करेल वगैरे. त्या महिलेलासुद्धा एक मुलगा आहे आणि ह्या पुरुषालासुद्धा एक मुलगी आहे, परंतु तिला जे आहे लग्नाचं आमिष दाखवलं आणि तिच्यावर जे आहे तिची इच्छा नसताना शारीरिक संबंध ठेवले आणि तिला आता जे आहे ब्लॅकमेलिंग म्हणजे तिला ते आहे जोर जबरदस्ती करतो बऱ्याच ह्याच्यामध्ये. आणि तिने आता मध्ये जे आहे की एक व्यवसाय वगैरे आपण सुरू करू असं विश्वास संपादन करून तिच्याकडून काही अमाऊंट वगैरे सुद्धा त्या व्यवसायासाठी त्यांनी घेतलेली आहे. आणि आता तिची इच्छा नसताना तिला त्याच्या तिच्या मर्जीच्या विरुद्ध हे कारवाई तो करायला लावतो. त्यामुळे तिने जे आहे पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि त्यावरून आपण जे आहे बी एन एस सिक्स्टी नाईननुसार तीनशे शहात्तर जे I P C होतं त्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला आपण शोध घेऊन त्याला लगेच कालच्या काल तात्काळ आपण अटक केलेली आहे आणि आज जे आहे त्याला पी सी आरसाठी कोर्टामध्ये हजर केलेले आहे. सदर याच्यामध्ये त्या महिलेने सांगितले की तिने काहीतरी जुनं घर वगैरे विकून पंधरा लाख रुपये काही व्यवसायासाठी गुंतवणूक केली असं तिचं म्हणणं आहे. तरी स पुढील जी आहे कारवाई चालू आहे. पुढील चौकशी आम्ही करत आहोत आणि त्यानुसार आणखी कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
जे हिंदू महिला होती ते ऑलरेडी शादीशुदा होती.
हो, तीसुद्धा म्हणजे लग्न झालेलं होतं तिचं, पण ती विभक्त झालेली होती तिच्या पतीपासून, तिचा डिवोर्स झालेला आहे. म्हणजे
मॅडम, नाव सांगा.
माझं नाव P I Praveena Yadav, Vedantnagar police station. सदरची कारवाई ही आम्ही माननीय C P, D C P आणि ए सी पी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.